रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, कुडाळ vengurla रोड, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क चौऱ्याण्णव शून्य पाच पंच्याण्णव सव्वीस अठरा.
sindhudurg जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे कुडाळ तालुक्यात सरंबळ भाटीवाडी येथील कर्ली नदीच्या किनाऱ्याची जमीन खचून भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. तिथले रहिवासी उमेश कोरगावकर यांचं घर नदी गिळंकृत करते की काय अशी भीती निर्माण झाली आहे. या ठिकाणी बंधारा मंजूर आहे, पण त्या बंधाऱ्याचं काम अजूनही झालेलं नाही. या बंधाऱ्याचं काम लवकरात लवकर झालं नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा तेथील ग्रामस्थांनी दिला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.